मी नेताजी दिसले, जिल्हा समन्वय समिती निमंत्रक तथा जिल्हा अध्यक्ष, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, सातारा जिल्हा, की आपण एकोणतीस ऑगस्ट वीस चोवीसपासून बेमुदत संपाला परत सामोरे जात आहोत. यापूर्वी गेल्या अठरा वीस वर्षे पेन्शनसाठी वेगवेगळ्या ठिकाणी राज्यस्तर, केंद्र स्तरावर मोठमोठी आंदोलन झाली. आत्ताच आपण गेल्या वर्षी मार्चमध्ये चौदा मार्च ते वीस मार्चमध्ये सात दिवसाचा बेमुदत संप केला होता आणि हा बेमुदत संप करीत असताना पूर्वी अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला जो चोपन्न दिवसात संप झाला, त्यानंतरचा सर्वात मोठा हा संप घडवून आणला आणि हा पूर्ण राज्यभर चालला, पूर्ण राज्य डळमळीत झालं. मात्र डळमळीत जरी झालं असलं तरी सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा महत्त्वाचे शेतकऱ्यांचे पंचनामे असतील, या ठिकाणी कुठेही कर्मचाऱ्यांनी बाधा आणून दिलेली नाही. आणि हे करत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी नागपूर विधिमंडळ अधिवेशनात जो शब्द दिला होता, त्यानंतर आर्थिक समिती नेमली आणि समिती नेमल्यानंतर परत की आम्ही डिसेंबर चौदा डिसेंबरला परत बेमुदत संपाला सामोरं गेलो होतो. मात्र एक दिवसातच संप तो मागे घेतला. माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन हमी केली होती की जुन्या पेन्शनसारखीच आहे अशीच पेन्शन, सामाजिक आणि आर्थिक जोखीम पत्करणारी से पेन्शन आम्ही तुम्हाला देऊ, अशी विधिमंडळात हमी दिली होती. आणि त्या हमीपासून कुठेतरी मुख्यमंत्री बाजूला सरकलेत आणि युटर्न घेतलेला दिसत आहे. कारण केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारचं सध्या आंदोलन नसताना अचानक केंद्रानं पे यू पी एस पेन्शन जाहीर केली, युनिफाईड पेन्शन स्कीम डिक्लेअर केली आणि अशाच पद्धती दुसऱ्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी तीच पेन्शन आम्ही मात्र चोवीसला एक मार्च चोवीस एप्रिल चोवीसपासून लागू करतो, कारण केंद्रानं पंचवीसपासून लागू केला इफेक्ट डेट, मात्र आम्ही चोवीसपासून देतो असं काल जाहीर वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामुळं कुठंतरी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे, हमी आहे, तो फिरवल्याची कर्मचाऱ्यांच्यात भावना आहे. आणि अशा पद्धतीने त्यामुळं एकोणतीस ऑगस्टपासून होणारा जो संप आहे त्या संपात सर्व कर्मचारी संपात शंभर टक्के यशस्वी होणार आहेत आणि सहभाग आणि हा संप यशस्वीरित्या तेवढ्याच ताकदीनं निश्चित केला जाणार आहे.